फायनल झाल्या बघ मोबाईल मध्ये काय असेल. सुटला फायनल. अतिशय सुंदर
सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. डोळ्याच्या पारण्या फिरणारी लढत झाली.
पड्याल होता अण्णा ड्रायव्हर, आड्याल होता सूरज, त्याच्या पड्याल होता.
वळवा गाड्या वळवा.
अभिजित फौजी. कोण होतोय चेअरमन केसरीचा मानकरी? Hello check. कैलासवासी शंकर महादेव पवार माजी चेअरमन यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेले हे चोराडेकरांचं चेअरमन केसरीचं मैदान. कोण होतोय फायनलचा मानकरी आपण बघूया.
या हो गाड्या सोडा गेले, चला. हे मधनं चालणार मागं गाड्या वळलेत या सगळे बाहेरनं.
प्रथमेश.